शी करून आल्यावर, दुसरं कोणतंही काम केलं तरी पण हात धुवायचे असतात. तर ते हात कसे धुवायचे त्याच्या सहा पद्धती असतात. त्या मी आता तुम्हाला करून दाखवेल. हां, तशा तुम्ही घरी जाऊन रोज करायचे. टाका हे मला. पहिले साबण घ्यायचा. पूर्ण हाताला असं साबण लावून घ्यायचं. आणि मग पहिले या इथे साबण लावायचा. इकडे तीन वेळा, इकडे तीन वेळा. पहिले ह्या भागाला, हा, मग नंतर परत उलट्या भागाला सेम तसंच. इथे लावलं, नंतर मग अंगठ्याला लावायचं. दोघं साईडला सारखंच तसं तीन तीन वेळा धुवायचं. नंतर हे नखं असतात, हे नखं, आपल्या नखांमध्ये घाण असते ना, माहिती ना? ते नखं, ते पण तसेच. पहिले एका हाताच्या, नंतर दुसऱ्या हाताच्या. नखं झाले, नखानंतर हे पण इथे घाण असते, माहिती आहे इथे. नंतर मग ते मूठ, पहिले एका हाताची, नंतर दुसऱ्या हाताची. मूठ झाली, मूठ धुतली, मग इथे घाण असते, इथे धुवायचं, नंतर दुसऱ्या हाताला. असं एकूण सहा स्टेप मोजल्या का? हा, झाल्या ना बरोबर सहा? हा. मग परत साबणाने पूर्ण असे धुवून टाकायचे. धुतले का? मग असे करायचे.
मोबाईल.
टीव्ही पर।